महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्यामार्फत घेतल्या जाणाऱ्या पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षाकरिता आज आपण गणित विषयातील मोठ्यात मोठी व लहानात लहान संख्या कशी तयार करावी या संदर्भात महत्त्वाची माहिती उदाहरणासह स्पष्ट करणार आहोत. यासाठी व्हिडिओ हा पूर्ण पहा. तत्पूर्वी नमस्कार, मी सचिन पाटील, शाळा पूज्य आचार्य भिसे माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय कासा. विद्यार्थी मित्रांनो, मोठ्यात मोठी संख्या व लहानात लहान संख्या कशा पद्धतीने तयार करावी यासाठी महत्त्वाच्या काही नियम्स आहेत, हे आपण या ठिकाणी लक्षात घेतले पाहिजेत आणि त्यानुसार मोठ्यात मोठी व लहानात लहान संख्या तयार कर, करत असताना यावर आधारित जे काही प्रश्न आहेत हे शिष्यवृत्ती परीक्षेत विचारले जाऊ शकतात. मग यावर आधारित माहिती हे आपण उदाहरणासह पुढील प्रमाणे पाहूया.
विद्यार्थी मित्रांनो, मोठ्यात मोठी व लहानात लहान संख्या तयार करताना आपण पुढील प्रमाणे माहिती पाहणार आहोत. या माहितीनुसार आपण मोठ्यात मोठी व लहानात लहान संख्या सहज तयार करू शकता. प्रथमतः दिलेल्या अंकापासून सर्वात मोठी संख्या तयार करताना दिलेले अंक हे नेहमी उतरत्या क्रमाने मांडावे व सर्वात लहान संख्या तयार करताना त्यात शून्य हा अंक नसल्यास दिलेले अंक हे चढत्या क्रमाने मांडावेत. जसे की या ठिकाणी उदाहरणार्थ चार, सहा, तीन, नऊ, सात हे अंक देण्यात आले आहे. या अंकापासून बनणारी सर्वात मोठी पाच अंकी संख्या लिहित असताना आपणास उतरत्या क्रमाने जावं लागेल, म्हणून नऊ, सात, सहा, चार, तीन ही संख्या आपल्याला या ठिकाणी तयार होताना दिसते, सत्त्याण्णव हजार सहाशे त्रेचाळीस. म्हणजेच दिलेले अंक जेव्हा उतरत्या क्रमाने मांडले जातात तेव्हा आपणास मोठ्यात मोठी संख्या मिळते आणि लहानात लहान संख्या तयार करताना जसे की चार, सहा, तीन, नऊ, सात या अंकापासून बनणारी सर्वात लहान पाच अंकी संख्या तीन, चार, सहा, सात, नऊ या चढत्या क्रमाने आपण चाललो तर चौतीस हजार सहाशे एकोणऐंशी ही संख्या आपल्याला या ठिकाणी मिळते. यानंतर दिलेल्या अंकात जर शून्य हा अंक असेल तर सर्वात लहान संख्या तयार करताना तो डावीकडून दुसऱ्या स्थानावर लिहावा. जसे की या ठिकाणी सात, नऊ, शून्य, आठ आणि पाच या अंकांपासून बनणारी सर्वात लहान संख्या लिहिताना आपण पाच, त्यानंतर डावीकडून दुसऱ्या स्थानावर आपल्याला शून्य लिहायचा असतो, म्हणून शून्य, सात, आठ, नऊ याप्रमाणे मांडणी केल्यास आपणास लहानात लहान संख्या तयार होताना दिसते. आपण जर चढत्या क्रमाने गेलो, शून्य प्रथम स्थानी ठेवला असता आणि त्यानंतर जर पाच घेतला असता तर आपलं हे गणित चुकेल, कारण शून्य जर प्रथम घेतला आणि त्यानंतर पाच सात आठ नऊ या पद्धतीने मांडणी केली तर ही चार अंकित संख्या आपल्याला या ठिकाणी तयार होताना दिसते. आणि म्हणून पाच अंकी ही सगळ्यात लहान संख्या पन्नास हजार सातशे एकोणनव्वद या ठिकाणी तयार होताना आपल्याला दिसते. यानंतर कोणत्याही दिलेल्या संख्येत सर्वात मोठा अंक नऊ हा असतो. नेक्स्ट, सहा अंकी सर्वात मोठी संख्या नऊ लाख नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव ही आहे. नेक्स्ट, सहा अंकी सर्वात लहान संख्या एक लाख ही आहे. या महत्त्वाच्या बाबी या आपल्या लक्षात असल्या पाहिजे, जेणेकरून सहा अंकी सर्वात मोठी सर्वात लहान संख्या कोणती हे आपल्याला लक्षात आलं पाहिजे. आता एक लाख ही सहा अंकी सगळ्यात लहान संख्या आहे आणि सहा अंकी सर्वात मोठी संख्या ही नऊ लाख नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव ही आहे. आणि या सगळ्या अंकांमध्ये नऊ हा अंक मोठा असतो आणि मोठ्यात मोठी संख्या लिहिताना जर त्या अंकात नऊ हा अंक असेल तर त्या ठिकाणी आपल्याला त्यापासून सुरुवात करावी लागणार आहे. यानंतर चार किंवा पाच अंक दिले असता सहा किंवा सात अंकी सर्वात मोठी व सर्वात लहान संख्या तयार करताना सर्वात मोठा अंक हा डावीकडून पहिल्या अंकानंतर पुन्हा पुन्हा वापरावा व सर्वात लहान संख्या तयार करताना सर्वात लहान अंक हा डावीकडून पहिल्या अंकानंतर पुन्हा पुन्हा वापरावा, परंतु शून्य असल्यास शून्य हा अंक दुसऱ्या स्थानापासून पुढे वापरावा. अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. जसे की उदाहरणार्थ पाहूया सात चार आठ दोन. आता या अंकांपासून बनणारी सर्वात मोठी पाच अंकी संख्या कोणती आहे? तर मोठी संख्या आठ आहे. आठाच्या पुढे मी पुन्हा एक मोठी संख्या लावली आठ आणि हे झाली अठ्ठ्याऐंशी हजार सातशे बेचाळीस. म्हणजेच मी या ठिकाणी आठ, त्यानंतर पुन्हा आठ, त्यानंतर पुढे सात चार दोन याप्रमाणे उतरत्या क्रमाने जर गेलो तर मला या ठिकाणी मोठ्यात मोठी पाच अंकी संख्या मिळताना दिसते. यानंतर सात चार आठ दोन याच अंकांपासून बनणारी सर्वात लहान पाच अंकी संख्या कोणती? तर जी लहान संख्या आहे ती आपण घेतली दोन. आता या ठिकाणी जर आपण निरीक्षण केलं तर आपल्याला चारच अंक दिले आहेत, सात चार आठ दोन, आणि या चार अंकांपासून पाच अंकी बनवण्यासाठी आपल्याला मोठ्यात मोठी बनवताना मोठा जो अंक आहे तो दोन वेळा घ्यायचा आहे आणि लहानात लहान संख्या बनवताना लहान संख्या ही पुन्हा एकदा त्याच्या पुढे लिहायची आहे. सो अशा पद्धतीने बावीस हजार चारशे अठ्ठ्याहत्तर या चढत्या क्रमाने मांडणी केली तर आपणास चार अंकांपासून पाच अंकी संख्या आपण सहज बनवू शकतो.
या महत्त्वाच्या बाबी आपण लक्षात घेऊन मोठ्यात मोठी व लहानात लहान संख्या या सहज ओळखू शकतात, लिहू शकतात. यानंतर या माहितीवर आधारित आपण पुढील प्रमाणे प्रश्नोत्तरे पाहूया. प्रश्न क्रमांक एक, तीन पाच सात हे अंक पुन्हा पुन्हा वापरून तयार झालेली पाच अंकी सर्वात मोठी संख्या कोणती? आता तीन अंकांपासून पाच अंकी मोठी संख्या तयार करताना आताच आपण एक नियम अभ्यासला की जी मोठी मोठा अंक आहे त्याच्या पुढे तो पुन्हा रिपीट करावा लागेल आणि त्यानंतर पाच अंकी संख्या आपल्याला तयार करावी लागेल. या ठिकाणी पर्याय देण्यात आलेले आहेत पंचावन्न हजार पाचशे सदोतीस, पर्याय क्रमांक दोन तेहतीस हजार तीनशे सत्तावन्न, पर्याय क्रमांक तीन पंच्याहत्तर हजार पाचशे त्रेपन्न आणि पर्याय क्रमांक चार सत्याहत्तर हजार सातशे त्रेपन्न. या ठिकाणी सगळ्यात मोठा अंक हा सात असल्याने मी त्यापुढे हा डबल वेळा सात रिपीट केला, म्हणजेच सत्याहत्तर हजार सातशे त्रेपन्न आपल्याला या ठिकाणी तीन अंकांपासून मोठ्यात मोठी संख्या तयार केल्यानंतर पाच अंकी ही मोठी संख्या मिळते. प्रश्न क्रमांक दोन, एक ते पाच या क्रमाने येणाऱ्या अंकांचा प्रत्येकी एकदाच वापर करून तयार होणारी पाच अंकी सर्वात मोठी समसंख्या कोणती? आता या ठिकाणी एक ते पाच या क्रमाने येणाऱ्या अंकांचा प्रत्येकी एकदाच वापर करून तयार होणारी पाच अंकी समसंख्या आहे. लक्षात घ्या, पाच चार तीन दोन एक आपण उलट पद्धतीने म्हणजेच उतरत्या क्रमाने मांडणी केल्यानंतर आपल्याला चोपन्न हजार तीनशे एकवीस ही संख्या मिळते. आणि यानंतर आपल्याला मोठ्यात मोठी संख्या लिहायची आहे, पण लक्षात घ्या या प्रश्नात समसंख्या सांगितली आहे आणि ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य दोन चार सहा आठ हे अंक असतील तर ती समसंख्या. पण आपण जर पर्यायात पाहिलं तर शेवटी एकक स्थानी एक असल्यामुळे ही विषम संख्या आहे. मग आपल्याला समसंख्या कोणती याचा विचार करावा लागेल. चला तर पर्याय क्रमांक दोन पाहूया. त्रेपन्न हजार एकशे चोवीस, तीन त्रेपन्न हजार दोनशे चौदा, चार चोपन्न हजार तीनशे बारा. जसे की पाच चार तीन दोन एकच्या ऐवजी आपण एक दोन जर लिहिलं तर शेवटी आपल्याला समसंख्या मिळते दोन आणि म्हणून या प्रश्नाचं उत्तर चोपन्न हजार तीनशे बारा हे आहे. प्रश्न क्रमांक तीन, एक तीन शून्य सात नऊ हे अंक एक एकदाच वापरून तयार होणारी सर्वात लहान संख्या कोणती?
पर्याय आहेत एक दहा हजार नऊशे सदोतीस, पर्याय क्रमांक दोन दहा हजार सातशे एकोणचाळीस, पर्याय क्रमांक तीन दहा हजार तीनशे एकोणऐंशी, पर्याय क्रमांक चार तेरा हजार शून्य एकोणऐंशी. याचं उत्तर आहे दहा हजार तीनशे एकोणऐंशी ही सर्वात लहान संख्या या ठिकाणी तयार होते. यानंतर प्रश्न क्रमांक चार, दोन, चार व सहा हे अंक प्रत्येकी एकदाच वापरून तयार होणाऱ्या सर्व संख्यांची बेरीज किती असेल? म्हणजे दोन, चार, सहा हे अंक प्रत्येकी एकदाच वापरायचे आणि अशा किती संख्या तयार होतात हे एका पेजवर आपण लिहून काढायचे आणि सर्व लिहून काढल्यानंतर त्या सर्वांची बेरीज करायची, ती बेरीज किती येते हा प्रश्न या ठिकाणी विचारला आहे. जसे की दोनशे सेहेचाळीस हा पहिला पहिली संख्या तयार होईल, त्यानंतर दोनशे चौसष्ट ही दुसरी होईल, त्यानंतर चारशे बासष्ट ही तिसरी होईल. सो अशा पद्धतीने सर्व बे-, संख्या लिहून घ्या आणि सगळ्यांची बेरीज करून उत्तर किती येतं हे आपल्याला या ठिकाणी पाहायचं आहे. पर्याय क्रमांक एक दोन हजार सहाशे चौसष्ट, पर्याय क्रमांक दोन दोन हजार सहाशे चौऱ्याहत्तर, पर्याय क्रमांक तीन दोन हजार सहाशे चौऱ्याऐंशी आणि पर्याय क्रमांक चार दोन हजार आठशे चौसष्ट. तर विद्यार्थी मित्रांनो, या अंकांपासून जास्तीत जास्त संख्या आपण तयार केली आणि संख्यांची बेरीज केली तर आपल्याला दोन हजार सहाशे चौसष्ट एवढं उत्तर त्या ठिकाणी मिळणार आहे. सो अशा पद्धतीने मोठ्यात मोठी व लहानात लहान संख्या कोणत्या आहेत आणि त्यावर आधारित कशा पद्धतीने प्रश्न हे आपणास विचारले जाऊ शकतात याची माहिती आपण या ठिकाणी पाहिलेली आहे, अभ्यासली आहे. आपण देखील घरी याचा जास्तीत जास्त सराव करायचा आहे. सो यानंतर भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.